ज्यांना भ्रष्टाचारी म्हणून तुम्ही संबोधलं, ज्यांच्यावरती तुम्ही त्यांना अटक करा, आतमध्ये टाका, जेलमध्ये टाका, त्याच लोकांना तुम्ही आता संसदेत पाठवण्यासाठी उमेदवारी देताय. म्हणजे एका बाजूला जेल, दुसऱ्या बाजूला संसद, ही भाजपची नीती आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांनी आज माझी उमेदवारी मुंबई पदवीधर मतदारसंघामध्ये जाहीर केली आहे. बाळासाहेबांचा आशीर्वाद घेऊन या निवडणुकीला मी सर्व मुंबईतल्या शिवसैनिकांच्या आणि पदवीधर मतदारांच्या साथीने सामोरा जातोय आणि मला नक्की यश मिळेल असं मला वाटतं. त्याचं कारण असं आहे की गेले 30 वर्ष हा मतदारसंघ हा शिवसेनेने स्वतःजवळ ठेवलेला आहे. या मतदारसंघावरती शिवसेनेची पकड अतिशय घट्ट आहे आणि शिवसैनिकांनी केलेली नोंदणी, त्यांचे पदवीधरांशी असलेले संबंध यांच्या जोरावर मी पुन्हा एकदा विधान परिषदेत जाईन असा माझा 100% विश्वास आहे.
सर, एक मोठी जबाबदारी खरं तर म्हणता येईल आणि अशा पद्धतीनं तुमच्यावरती सोपवलेली आहे. सध्या शिवसेना म्हणजे दोन गटामध्ये विभागल्यानंतर किती टफ होऊ शकतं, कारण शिवसेनेचे हे दोन भाग आहेत.
हा भाग बघा, मी पुन्हा पुन्हा सांगतो की शिवसैनिकांची शिवसेना आहे आणि आजही शिवसैनिक नेते सोडले तर शिवसैनिक, सर्वसाधारण शिवसैनिक हा उद्धव साहेबांबरोबर आजही आहे आणि ही निवडणूक शिवसैनिकांच्या जोरावर लढली जाते. जरी शिवसेनेचे गट फुटले असतील तरी त्याच्यात आमदार खासदार गेलेले आहेत. सर्वसामान्य शिवसैनिक हा आजही जागेवर आहे आणि तो शिवसैनिक हा माझा सच्चा कार्यकर्ता आहे, जो उद्याच्या निवडणुकीत आमच्यासाठी काम करणार आहे आणि शिवसेनेला विजय मिळवून देणार आहे.
सर, महायुतीकडून अजूनही उमेदवारांची घोषणा होत नाहीये.
महायुतीत हा नेहमीचाच आता विषय झालेला आहे. भारतीय जनता पक्ष प्रत्येक गोष्टीत शिवसेनेला म्हणजे शिंदे गटाला चेपत आहे हे आपण बघतोय. शिंदे गटाने या जागेची मागणी केलेली आहे, परंतु मला वाटत नाही शिंदे गटाला ही जागा मिळेल. भारतीय जनता पक्षाने दावा केला तर शिंदे गट काय करू शकेल असं मला वाटत नाही.
जर शिवसेनेला आता शिंदे गटाला ही जागा दिली तर दोन शिवसैनिकांमध्ये लढत असणार आहे.
एक ओरिजिनल शिवसैनिक आणि एक गद्दार शिवसैनिक अशी ही लढत होईल.
सर, डॉक्टर दीपक सावंत यांचं देखील नाव चर्चेमध्ये आहे, तर ते देखील शिवसेनेचे वरिष्ठ नेते आहेत.
तर त्यांच्यासोबत
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं लढणार आहे. समोर कोण आहे याचा मी जास्त विचार करत नाही. जिंकायचं कसं याचा मी विचार करतो आणि मी 100% जिंकण्यासाठी लढाई लढत आहे. त्यामुळे समोर कोण आहे, कोण येईल, काय करेल, कुठल्या गटाचा असेल, कुठल्या तटाचा असेल याचा विचार मी कधीच करत नाही.
सर, लोकसभा निवडणूक झाली, या लोकसभेमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना सामना बघायला मिळाला. अनेक खरं तर जे जुने शिवसैनिक आहेत किंवा जुना मुंबईकर आहेत त्यांना कुठेतरी या गोष्टी वाईट वाटतात. आता पुन्हा एकदा शिवसेना विरुद्ध शिवसेना असंच जर लढाई बघायला मिळाली तर?
हे फुटलेल्या शिवसेनेने विचार करावा की ज्या शिवसेनेने त्यांना मोठं केलं त्यांच्या विरोधात शस्त्र उचलणार हे त्यांच्या मनाला पटत आहे की नाही पटत आहे. शेवटी आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, ओरिजिनल शिवसैनिक आहोत. जो आमच्या विरोधात लढायला उभा राहील त्याला पराभूत करणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही करणार.
परब साहेब, याच अनुषंगाने एक प्रश्न आहे की अलीकडच्या काळात आज मतदानानंतर गजानन कीर्तीकर आणि अडसूळ यांच्याकडून ज्या प्रतिक्रिया येत आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीला चांगलं यश मिळेल.
कपिल पाटील यावेळेला निवडणूक.
कीर्तीकर म्हणतात की माझ्या मुलाला खासदार बनलेलं मला बघायचं. धुसफूस आहे.
त्यांच्यातला हळूहळू शिवसैनिक जागा होतोय असं मला वाटतंय. जो ओरिजिनल शिवसेना जी त्यांच्या रक्तात गेले कित्येक वर्ष भिनली होती, काही कारणास्तव समजा त्यांची भेसळ झाली होती, पण आता ते परत शिवसेना ओरिजिनल ही त्यांच्या कदाचित मनात जागी झाली असेल.
मग
त्यांना आता उद्धव साहेबांचे विचार पटत असतील आणि म्हणून हळूहळू हे सगळं होणार आहे. हे आज दोघांच्याच बाबतीत झालंय, हे हळूहळू सगळ्यांच्या बाबतीत होणार.
त्यांच्यातला
नाही, पण
सर, या
शिवसैनिक जर जागा झाला तर मग तुम्ही त्यांना परत घेणार का तुमच्या पक्षामध्ये?
असं जेव्हा मतपरिवर्तन होतं आहे तर पुन्हा त्यांना मातोश्रीचे शिवसेनेचे
दरवाजे.
या बाबतीमध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुखांचे सर्वाधिकार आहेत.
दरवाजे उघडे होतील.
शिवसेना पक्षप्रमुख हे आमचे सैन्याचे प्रमुख आहेत आणि सैन्याच्या प्रमुखांनी निर्णय घ्यायचा असतो आणि शिवसैनिकांनी त्याला मान्यता द्यायची असते.
सर, या घटनेनंतर महायुतीत कुठेतरी ठिणगी पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रवीण दरेकरांनी देखील टीका केली, महायुतीचे नेते देखील टीका करतायत. शिशिर शिंदेने हकालपट्टीची मागणी केलेली, ही सुरुवात म्हणायची का?
ही सुरुवात नाही, हे शेवटाला चाललंय, हा शेवटचा टप्पा आहे. सुरुवात तर खूप अगोदरच झालेली आहे, जेव्हा गेलेत तेव्हापासून झालेत. कारण सगळ्यांना सांगितलं होतं की तुम्हाला उमेदवारी मिळेल. जे जे लोक शिवसेनेतना बंडखोरी करून गेले, गद्दारी करून गेले, या सगळ्यांना सांगितलं होतं की तुम्हाला मिळेल. पहिल्या फेजमध्ये जे 13 खासदार गेले त्या 13 खासदारांना ते तिकीट मिळवून देऊ शकले नाहीत. आता तर दुसरा फेज येणार आहे विधानसभेचा. या फेजमध्ये तर काय त्यांची होईल मी सांगू शकत नाही, परंतु पहिल्या फेजमध्येच 13 खासदारांना ते सांभाळू शकले नाहीत, 13 खासदारांना ते तिकीटं देऊ शकले नाहीत.
पंतप्रधानाच्या बहिणीला तिकीट देऊ शकले नाहीत, याच्यापेक्षा अजून काय वाईट होऊ शकतं? आता अशी परिस्थिती जर लोकसभेला असेल तर विधान परिषदेला तर ह्यांना मिळेल असं मला वाटत नाही. मिळाली तर BJP किती काम करेल हे माहीत नाही. त्या उपरही सगळ्यात हे 40 गद्दार जे गेलेले आहेत आणि 10 अपक्ष त्यांच्याबरोबर गेले आहेत, ह्या 50 सीट्स त्यांना मिळतील किंवा 50 सीट्स ते त्यांच्या उमेदवार जे त्यांच्या विश्वासावरती त्यांच्या खांद्यावरती मान ठेवून गेलेत त्यांची किती जणांची मान कापली जाईल हे आज सांगणं कठीण आहे.
सर
परब साहेब विचार.
कपिल पाटील यांनी देखील उमेदवार दिलेला आहे, त्यामुळे त्याचा काही फरक पडू शकतो का या निवडणुकीसाठी?
त्यांच्या पक्षाचा उमेदवार आहे. आता कपिल पाटील हे स्वतः यावेळेला उमेदवार नसतील. कपिल पाटील हे फार तसे सभासद म्हणून त्यांची कामगिरी अतिशय यशस्वी होती आणि खरं म्हणजे माझं स्वतःचं मत असं आहे की कपिल पाटील यांची सभागृहाला जास्त गरज होती. खरं म्हणजे त्यांनी हा निर्णय याच्यातनं बाहेर पडायचा न घेतला असतं तर जास्त बरं होतं, कारण आत्ता सभागृहामध्ये कपिल पाटील यांची गरज होती, पण ते स्वतः नसल्यामुळे आज शिवसेनेने देखील जे उमेदवार दिलेले आहेत ते देखील शिक्षण क्षेत्रातले तज्ज्ञ उमेदवार आहेत. त्यांचा शिक्षण क्षेत्रातला अनुभव प्रचंड दांडगा आहे, त्याच्यामुळे कपिल पाटील यांची उणीव ते भासू देणार नाहीत असा मला विश्वास आहे. आणि शिक्षक मतदारसंघातले लोक त्यांना भरघोस मतदान करतील, कारण शिक्षक क्षेत्राशी त्यांचा खूप वर्षाचा संबंध आहे.
सर, बच्चू कडू यांनी एक वेगवेगळा दावा केला आहे बंडासंदर्भात. त्यांनी असं सांगितलं की एकनाथ शिंदे यांना पाठिंबा देण्यापूर्वी मी उद्धव ठाकरे यांना फोन केला होता, त्यांना विचारणा केली की आता पुढची रणनीती काय आहे, आता आपल्याला काय करायचं, मात्र उद्धव ठाकरे यांनी उत्तर न देता फोन कापला, फोन ठेवून दिला.
नाही, ह्या सगळ्या गोष्टींच्या बद्दल मी काय सांगू, ते काय सांगतायत हे खरं खोटं काय हे उद्धव साहेबांना आणि त्यांनाच माहीत असेल. याच्या बाबतीत मी काही सांगू शकणार नाही, कारण मी तर त्रयस्थ माणूस आहे.
परब साहेब, मान्सून पूर्व कामांचा आता आढावा घेतला जातोय. स्वतः मुख्यमंत्र्यांनी काल महापालिका मुख्यालयात जाऊन स्थिती जाणून घेतली आहे. आशिष शेलार हे सुद्धा नालेसफाईची पाहणी करतात. शिवसेना UBT तर्फे काही या बाबतीत निर्णय किंवा पाहणी होणार आहे का? आणि एकूण जे आता दावे केले जात आहेत नालेसफाईवरून, कारण मुख्यमंत्र्यांनी भूमिका जाहीर केली आहे की नालेसफाई पूर्ण होईल आणि यावेळेस पाणी तुंबणार नाही, झिरो कॅज्युअलिटी मिशन त्यांनी हाती घेतलेलं आहे. एका बाजूला आशिष शेलार म्हणतात की नालेसफाई समाधानकारक नाही आणि रतन खत्रीचे आकडे सांगितले जात आहेत, तर तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या बाबतीत?
माझं हेच म्हणणं आहे की आशिष शेलार यांचा मुख्यमंत्र्यांवरती विश्वास नाही आहे. एका बाजूला मुख्यमंत्री सांगतायत की झिरो कॅज्युअलिटी होईल, याचा अर्थ त्यांचा महानगरपालिकेवरती विश्वास आहे.
जे महानगरपालिकेवरती गेले कित्येक दिवस आरोप करतायत, एका बाजूने मुख्यमंत्री विश्वास दाखवतायत, एका बाजूने आशिष शेलार विश्वास दाखवतोय. महायुतीमध्येच अजूनही कॉर्डिनेशन नाही आहे. कदाचित श्रेयवादाची लढाई असू शकते, कदाचित कॉन्ट्रॅक्टर आपल्याकडे धावत यावेत अशा प्रकारचा त्याचा उद्देश असू शकतो, काही असू शकतं. गेले गेले कित्येक वर्ष शिवसेना जोपर्यंत सत्तेत होती तोपर्यंत शिवसेनेचे पक्षप्रमुख हे स्वतः पाहणी करत होते, बघत होते. आदित्य ठाकरे स्वतः जात होते, बघत होते. आम्ही स्वतः जात होतो, बघत होतो. आजही आम्ही स्वतः जातोय, बघतोय. फक्त आम्ही गाजावाजा करत नाही आहे, कारण आता सत्ता आमच्याकडे नाही आहे, सत्ता त्यांच्याकडे आहे, प्रशासन त्यांचं आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी प्रशासनाला दाबून ते करतायत. नालेसफाई देखील करून घेतली पाहिजे आणि पाणी तुंबलं तर जबाबदार सरकार आणखीन प्रशासन राहील. इतके वर्ष आमच्यावरती आरोप केले होते. आशिष शेलारांनी सांगितलं की 25 वर्ष महानगरपालिका ताब्यात होती, आमच्या ताब्यात 25 वर्ष होती, तर त्याच्यातले 22 वर्ष ते आमच्या बरोबर होते. त्याच्यामुळे गाळ त्यांनी त्या वेळेला बघितला नाही का कधी? हे सगळं सोयीचं राजकारण चालू आहे. आत्ता आशिष शेलार आणि मुख्यमंत्र्यांमध्ये काहीतरी वाद आहे असं मला दिसतंय. त्याचं कारण असं आहे की आशिष शेलार आरोप करतायत, मुख्यमंत्री एका बाजूने महानगरपालिकेला क्लीन चिट देत आहेत.
पण तुम्ही स्वतः म्हणतात की तुम्ही गाजावाजा करत नाही आहात, तुमची ही पाहणी सुरू आहे शिवसेना युबीटीच्या माध्यमातून, पण तुम्ही स्वतः समाधानी आहात का जे काम सुरू आहे?
आम्हाला साधारण ह्याचे टप्पे माहिती आहेत. मुंबई महानगरपालिका कशा पद्धतीने काम करते याचे टप्पे माहिती आहेत. आम्ही जाऊन बघितलं, पहिल्या टप्प्यात बघितलं, दुसऱ्या टप्प्यात बघितलं. आता तिसऱ्या टप्प्यामध्ये पावसाळ्याच्या अगोदर म्हणजे साधारण या शेवटाला, मेच्या शेवटाला किती काम झालंय हे बघून ठरवता येईल की खरोखर नालेसफाई झाली आहे की नाही. कारण आम्ही जे बघतोय त्याच्याप्रमाणे अजूनही समाधानकारक काम नाही. परंतु मी आत्ता शेवटचा टप्पा जोपर्यंत बघत नाही, कारण ह्याचे टप्पे असतात, ह्या टप्प्यात शेवटच्या टप्प्यावरती आम्ही एका निर्णयाप्रत येतो की नाली सफाई झाली की नाही. अजून आत्ता जे बघतोय ते नाली सफाई समाधानकारक नाही.
सर, नालेसफाईसाठी काल मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली पालिकेमध्ये, मात्र त्याच्या आधी छत्रपती संभाजीनगरमध्ये दुष्काळाचा आढावा घेण्यासाठी देखील त्यांनी बैठक घेतली होती. मात्र 5 पालकमंत्री त्यासाठी अनुपस्थित होते, केवळ 2 पालकमंत्री उपस्थित होते.
ही दुष्काळासाठी बैठक होती. कुठली टेंडर काढायची जर बैठक असली असती तर सगळे हजर असले असते. दुष्काळाशी काय मग त्यांचा संबंध आहे? निवडणुका संपलेल्या आहेत, लोकांनी मतं द्यायची नाही द्यायची याचा निश्चय नक्की केलेला आहे. त्यामुळे आता त्यांना लोक दुष्काळात होरपळू देत किंवा लोकांना पाणी मिळू देत किंवा न मिळू देत याच्याशी त्यांना काही सोयरसुतक नाही आहे.
सर, विरोधकांवरती ईडीची कारवाई होते असा सवाल किंवा याबद्दल फक्त विरोधकच बोलत होते, मात्र आता महायुतीमधल्याच एका नेत्याने म्हणजे आमदार बच्चू कडू यांनी सवाल उपस्थित केलेला आहे की आतापर्यंत ईडीच्या कारवाया फक्त विरोधकांवरती झाल्या आहेत, तर भाजपच्या नेत्यांवरती किंवा का होत नाही ईडीची कारवाई, असं त्यांनी सवाल उपस्थित केला आहे.
बघा, भाजपच्या नेत्यांची भली मोठी लिस्ट ही तुमच्याकडे देखील आहे, आमच्याकडे देखील आहे. जे ज्यांच्यावरती आरोप केले, मग ते अजित पवार असतील, हसन मुश्रीफ असतील, शिवसेनेचे सरनाईक असतील, अर्जुन खोतकर असतील, भावना गवळी असतील, रवींद्र वायकर असतील, यशवंत जाधव असतील किंवा आणखीन बरेच लोक ज्यांच्यावरती आरोप झाले, ज्यांच्या चौकशा सुरू झाल्या, या सगळ्या चौकशा आपोआप थांबल्या ज्या दिवशी ते भारतीय जनता पक्षात गेले. आता हे सांगण्यासाठी काय आता कुठल्या ज्योतिषाची किंवा कोणाची अजून गरज नाही आहे, हे लोकांना दिसतंय. या सगळ्या कारवाया सगळ्या थांबलेल्या आहेत. कोणाला एकाला तरी त्याच्यानंतर बोलवलं का ईडीच्या कार्यालयामध्ये? बोलवलं नाही. किंबहुना एकेकाला क्लीन चिट देण्याचा कार्यक्रम आता सध्या चालू आहे. त्याच्यातल्या त्यांना काही लोकांना उमेदवारी दिली. वायकरवरती एवढे भ्रष्टाचाराचे आरोप करून देखील वायकरांना उमेदवारी दिली. यशवंत जाधवांवरती भ्रष्टाचाराचे आरोप करून देखील यशवंत जाधवांना उमेदवारी दिली. म्हणजे याचा अर्थ त्यांना आता उमेदवारी देताना स्वच्छ चारित्र्याचा माणूस त्यांनी दिलेला आहे असं आम्ही समजायचं का? ज्यांच्या चारित्र्यावरती, ज्यांच्या कार्यावरती तुम्ही आरोप केलेत, ज्यांना भ्रष्टाचारी म्हणून तुम्ही संबोधलं, ज्यांच्यावरती तुम्ही त्यांना अटक करा, आतमध्ये टाका, जेलमध्ये टाका, त्याच लोकांना तुम्ही आता संसदेत पाठवण्यासाठी उमेदवारी देताय. म्हणजे एका बाजूला जेल, दुसऱ्या बाजूला संसद, ही भाजपची नीती आहे.
परब साहेब, पाचही टप्प्यातलं मतदान पार पडलं आहे.
केलं.
मुंबईतला तुमचा विशेष अभ्यास आहे आणि मुंबईची जबाबदारी आहे. 6 पैकी किती शिवसेना, UBT आणि महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकतील, काय तुमचा दावा आहे?
बघा, मतपेटीत आता मतदान बंद झालेलं आहे आणि मतदार सुज्ञ आहेत. मी जे काय बघितलं किंवा जे काय मला समजलं, महाविकास आघाडीला प्रचंड प्रमाणात मतदान झालंय असं मी समजतो. त्यामुळे मी आशादायी आहे की शिवसेना आणि महायुतीला, महाविकास आघाडीला अतिशय चांगलं यश मिळेल.
तरी 6 पैकी किती जागा जिंकाल अशी खात्री आहे?
मी असं सांगत नाही की किती जागा जिंकाल, पण निश्चितच मुंबई ही शिवसेनेची आणि महाविकास आघाडीची आहे हे आम्ही ह्या निवडणुकीत सिद्ध करून देऊ.
सर, पांडुरंग सपकाळ हे जे तुमचे जुने शिवसैनिक होते त्यांचं आज सकाळीच निधन झालेलं आहे.
पांडुरंग सकपाळ हे आमचे शिवसेनेचे अतिशय कडवट निष्ठावान कार्यकर्ते होते. माझ्याबरोबर ते शिवसेनेचे विभाग प्रमुख म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी माझ्याबरोबर ट्रेड युनियनमध्ये असताना स्पीडी ट्रान्सपोर्ट नावाच्या कंपनीत ते कामास होते. तेथे युनियनचं काम बघायचे. मी गेले कित्येक वर्ष त्यांच्याबरोबर काम करतोय. अतिशय शिवसेनेचा हाडाचा सच्चा कार्यकर्ता आज शिवसेनेने गमावलेला आहे. एखादा कार्यकर्ता उभा राहण्यासाठी कित्येक वर्ष लागतात, परंतु जाताना तो चटकन निघून जातो. शिवसेनेचे मध्ये आज मोठी पोकळी या निमित्ताने निर्माण झालेली आहे. पांडुरंग सकपाळ यांना मी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियांच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने मनपूर्वक श्रद्धांजली देतो. पण शिवसेनेचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. दक्षिण मुंबईमध्ये पांडुरंग सकपाळ यांचं कार्य हे अतुलनीय होतं आणि शिवसेनेची धुरा त्यांनी गेले कित्येक वर्ष त्या विभागात सांभाळली होती.
सर, आनंदराव अडसूळ यांनी राणांच्या विरोधात निवडणूक लढवू नये यासाठी त्यांना राज्यपाल पदाची ऑफर भाजपने दिली होती, अशा प्रकारची बातमी समोर येते. असं असू शकतं का? आपल्याला काय वाटतं?
ते कधीच देणार नाहीत. भाजप सांगेल ते कधीच होणार नाही. अशा कित्येक लोकांना राज्यपालांच्या ऑफर दिल्या आहेत असं मी ऐकलेलं आहे. कित्येक लोकांना वेगवेगळ्या कमिट्या देणार असं मी ऐकलेलं आहे. आता संपत आलं सगळं. आता नवीन सरकार येईल, ते नवीन सरकार यांचं येईल की नाही याबद्दलच साशंकता आहे त्यांच्या मनात, त्याच्यामुळे बोलायला काय जातंय. चला, thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.